चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारला राष्ट्रीय आदर्श विद्यालय प्राथमिक विभाग रामटेक येथे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीचे औचित्य साधून शिक्षक दिनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्यात स्वयंस्फूर्तीने विद्यार्थ्यांमधून तयार झालेले शिक्षक शिक्षिकेंनी विद्यादानाचे काम केले. सहभाग नोंदविणाऱ्या प्रत्येक शिक्षक शिक्षिकेला प्रोत्साहनपर पारितोषिक देण्यात आले असून उत्कृष्ट शिक्षकाची भूमिका निभावणाऱ्या शिक्षकाला स्मृतिचिन्ह आणि रंगकांडी डबा देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये वर्ग चौथीतून लुकेश बघेले तृतीय, सोनाक्ष मनगटे द्वितीय, गर्ग टोंगसे प्रथम, कार्यकारी मुख्याध्यापक म्हणून काम पाहणारे विहान बाबूलाल मेश्राम यांना उत्कृष्ट मुख्याध्यापक तर चतुर्थ कर्मचारी म्हणून भुवन नागोसे यांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे संचालन सौ प्रियंका हांडे यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक निलेश टोंगसे तर प्रमुख पाहुणे म्हणून अंगणवाडीच्या मुख्याध्यापिका श्रीमती मीना लंगे या होत्या. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार आनंदरावजी देशमुख तथा संस्थेचे सचिव मयंकजी देशमुख सर यांनी मोलाचे सहकार्य दिले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी दिलीप जांभुळे, कुमारी देशमुख मॅडम, महाजन सर, सौ भोंगाडे मॅडम, सौ डोंगरे मॅडम यांचे सहकार्यही तेवढेच महत्वाचे होते. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, रामटेक.